पावलाचा आवाज सुद्धा होता कामा नाही. एका घराच्या दिशेनं भगवंतांनी सर्व गोपाळांना नेलं. घराचा दरवाजा उघडला, आतमध्ये दही आहे, दूध आहे, तूप आहे, लोणी आहे. त्या सगळ्याचं जे माठ आहे ते माठ, त्यातलं सगळं दही, दूध, तूप, लोणी वगैरे खाऊन घेतलं आणि भगवान त्या ठिकाणाहून पसार झाले. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या घरामध्ये प्रवेश केला. घरातलं दही, दूध, तूप, लोणी खाऊन घेतलं. लोण्याचा हात घेतला, सुनेच्या तोंडाला पुसला आणि बिचारा निघून गेला. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या घरामध्ये प्रवेश केला. घरातलं दही, दूध, तूप, लोणी खाऊन घेतलं. पती पत्नी दोघं एका पलंगावर.
गवळण तिसरी आली धावोनी आले बाई, काय केली करणे?
पतीची दाढी माझी वेणी, गाठ
गाठ बाई कुणास सुटेना.
तिसऱ्या गवळणीच्या घरी गेल्याच्या नंतर घरातलं दही, दूध, तूप, लोणी वगैरे खाऊन घेतलं. पतीची दाढी, पत्नीची वेणी, दोघाची गाठ बांधून दिली आणि बिचारा निघून गेला. चौथ्या दिवशी चौथ्या घरामध्ये प्रवेश केला. घरातलं दही, दूध, तूप, लोणी वगैरे खाऊन घेतलं. पती पत्नी दोघं एका पलंगावरती झोपलेले होते. दोघाच्या मध्ये मुंगूस सोडून दिलं आणि निघून गेला. पाचव्या दिवशी पाचव्या घरात प्रवेश केला. घरातलं दही, दूध, तूप, लोणी वगैरे खाऊन घेतलं. गोट्यातल्या ज्या गायी आहेत त्या गायी सोडून दिल्या आणि बिचारा पसार झाला. एक एक करता करता भगवान श्रीकृष्ण गोकुळामध्ये प्रत्येकाच्या घरी खोडी करतायत. प्रत्येकाच्या घरी दही, दूध, तूप, लोण्याची चोरी करतायत. त्या ज्या गवळणी आहेत त्या गवळणीच्या चित्ताची चोरी करतायत. ते जे गोप आहेत ना, त्या गोपांच्या चित्ताची चोरी भगवान त्या गोकुळामध्ये करतायत. जिकडं तिकडं गोकुळामध्ये एकच चर्चा आहे, कोणीतरी येत आहे, दही, दूध, तूप, लोणी वगैरे खाऊन जात आहे, पण कोण खातं याचा मेळ लागत नाही. आज देवाच्या वाड्यामध्ये चोरी झाली, उद्या पाटलाच्या वाड्यामध्ये चोरी झाली, परवा आणखी कोणाच्या वाड्यामध्ये चोरी झाली. गावातला एक वाडा सोडला नाही. प्रत्येक वाड्याचा दरवाजा या बिचाऱ्यानं उघडला आणि सगळ्याच्या घरी चोऱ्या केल्या. नुसत्या चोऱ्या नाही केल्या, खोड्या सुद्धा केल्या. हा एवढ्या खोड्या करतो ना, याला एखादं जर लहान मूल दिसलं ना तर त्याला कचकून चिमटा घ्यायचा आणि मधल्या गल्लीनं निघून जायचं. ते रडत बसायचं बिचारा, आईला जाऊन सांगायचं मला नंदबाबाच्या पोरांना चिमटा घेतला म्हणून. पण कोणाचंच काही तो ऐकायला तयार नाही. गोकुळामध्ये ही जी टोळी आहे ना, ही टोळी, ह्या टोळीने एवढा उच्छाद मांडला देवा, त्या गोकुळातल्या गवळणींना ते सहनच होईना. सगळ्या गवळणी एकत्रित आल्या आणि सगळ्या गवळणी एकत्रित आल्याच्या नंतर त्या गवळणी एकत्रित येऊन नंदबाबाच्या वाड्यामध्ये, यशोदेच्या वाड्याच्या दारामध्ये गेल्या आणि यशोदेला दारातून हाक मारतात आणि यशोदेला विचारतात, यशोदे बाहेर ये, आम्ही जे विचारतो त्या प्रश्नाचं उत्तर दे. यशोदा विचारते, पण काय म्हणायचंय तुम्हाला? त्या गवळणी यशोदेला विचारतात, आम्हाला एक सांग, आम्ही गोकुळात राहावं,
गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे,
गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे.
हो अवघ्या मिळून गवळणी जात होत मथुर बाजारी.
अवघ्या मिळून गवळण जात होत मथुर बाजारी.
ओ कृष्णा देवरी गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का राहावे का राहावे का जावे.
त्या गवळणी यशोदेला विचारतात, यशोदे आम्ही गोकुळात राहावं का गोकुळ सोडून निघून जावं? ती यशोदा विचारते, पण झालं काय? त्या गवळणीने सांगायला सुरुवात केली, तुझा कृष्ण फारच खोड्या करतोय. यशोदा विचारते, काय खोड्या करतो? त्या गवळणीने
तेरे छोरिया ने मुझे गाली दे बचे,
तेरे छोरिया ने मुझे गाली दे बचे,
तेरे छोरिया ने मुझे गाली दे बचे,
तेरे छोरिया ने मुझे गाली दे बचे.
देखे देखे ये यशोदा माय छे,
देखे देखे ये यशोदा माय छे, देखे देखे ये यशोदा देखे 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 ये यशोदा माय देखे.
एक गवळण समोर आले, ती म्हणते, तुझ्या मुलानं मला शिवी दिली म्हणून मला गोकुळ सोडून जावं वाटतं. यशोदा म्हणते, पण तुझ्या एकटीचं झालं, बाकीच्यांचं काय? तिनं सांगितलं, माझं नाही, कोकणी, गुजरणी, मुसलमान.
गवळण ठकविल्या, गवळण ठकविल्या,
एक एकाला सांगतीन मराठी कानडिया,
एक मुसलमानी कोकणी गुजरणी, आता पाच जणी गवळणी ठकविल्या, गवळण ठकविल्या,
ठकविल्या,
एक एक सांगतीन मराठी कानडिया,
एका मुसलमानी कोकणी गुजरणी,
आता पाच जणी
गवळणी ठकविल्या,
त्या गवळणीने सांगितलं, माझा एकटीचा प्रश्न नाही, यानं कोणाला सोडलं नाही, सगळ्यांना ठकवलेलं आहे, सगळ्यांना फसवलेलं आहे. इथं गोपाळांपासून सगळ्या प्रकारच्या गोपींपर्यंत प्रत्येकापर्यंत याचा हा जो फसवण्याचा प्रसाद आहे ना, तो प्रसाद प्रत्येकानं पाहिलेला आहे, प्रत्येकाला यानं फसवलेलं आहे. एवढं फसवलं, एवढं फसवलं, आता आम्हाला हे सहन होत नाही. यशोदा म्हणते, पण एवढं तुम्हाला फसवायला, एवढं तुम्हाला फसवायला, तुम्ही म्हणतात हिला फसवलं, हिला फसवलं, काजळ्याच्या फसवल्या, माथुरीच्या फसवल्या, एवढ्या सगळ्या कसं काय हा फसवू शकतो? हा आणखी लहान आहे ना, माझा मुलगा का मोठा झाला का?
5 वर्षाची माझे बाळ ग, 5 वर्षाचे माझे बाळ.
अंगणी माझ्या खेळ ग, अंगणी माझ्या खेळ.
तो लटकाची घेत आळ ग गोकुळच्या नारी, काय सांगता गाणे गे गोकुळच्या नारी.
सांगता घराणे.
काय सांगता गाणे गे गोकुळच्या नारी.
यशोदा म्हणते, माझा मुलगा असं करू शकत नाही, तुम्ही लटका खोटा आळ घेताय. आणि एक गोष्ट बोलू का, आपला मुलगा खोड्या करतोय, आपला मुलगा चुका करतोय, हे कोणतीच आई मान्य करत नाही. मुलानं भले बाबाच्या बुटात पाणी टाकू द्या, पण ती म्हणणार नाही सप्त्यात जाऊन माझं पोरग खोड्या करतो म्हणून. ते म्हणत नाही, माझ्या पोरासारखं शांत पोरग अजिबात कोणाचं नाही. अख्ख्या गावात, अख्ख्या गावात म्हणजे शिळापासून खाली असं पोरगच मला पाहायला भेटत नाही. एवढं शांत पोरग माझं आहे, बिलकुल खोड्या करत नाही. शिळापासून वरचं वेगळं आहे. माझ्या पोरा इतकं शांत पोरग कोणाचंच नाही. यानं बाबाचे बुट सोडले नाही, प्रत्येकाच्या बुटात खरकट पाणी टाकलं देवा. नाही नाही, खोड्यात नाही करू शकत नाही का भाऊ? लय टाकलं ना, भाऊला अनुभव आला वाटतं. भाऊनी सहन केला असेल वा. नाहीतरी कोणत्याच आईला वाटत नाही आपलं लेकरू चुकतंय म्हणून. लेकराची चूक योग्य वेळेला दाखवणं हे आईचं कर्तव्य आहे, वडिलांचं कर्तव्य आहे. मुलं यशाच्या शिखरावरती कधी पोहोचतात? एखादा स्वामी विवेकानंद कधी होतो? ज्यावेळेस त्याची आई त्याला मार्गदर्शन करते ना, त्यावेळेस होतो. एखादा स्वामी विवेकानंद कधी घडतो? ज्यावेळेस त्याचे वडील त्याला लहानपणी योग्य मार्ग दाखवतात ना, त्यावेळेस घडत असतो. ती जी यशोदा आहे ना, ती यशोदा म्हणते माझा कृष्ण असा नाही.